MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. शालेय क्रीडा स्पर्धेतील विविध खेळांमध्ये एकसंघपणा हीच यशाची पहिली पायरी असल्याचे प्रतिपादन अपर पोलीस उपायुक्त गुप्तवार्ता विभाग नांदेड यांनी म्हसवड येथे केले आहे. कृषी विकास प्रतिष्ठान संचलित Krantiveer English medium C B S E school Mhaswad येथे शालेय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन राज्य गुप्तवार्ता विभाग नांदेडचे पोलीस उपायुक्त राजेंद्र टाकणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्था अध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर, संस्था सचिव सुलोचना बाबर, संस्था उपाध्यक्ष ॲडव्होकेट इंद्रजित बाबर, प्राचार्य विसेंट जॉन इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना अप्पर उपायुक्त राजेंद्र टाकणे म्हणाले, खेळ हा शालेय जीवनातील एक महत्त्वपूर्ण घटक आहे. अभ्यासाबरोबर खेळायला सुद्धा प्राधान्य देणे गरजेचं आहे. खेळातून सक्षम आणि निकोप शरीर संपत्ती तयार होते. क्रीडा स्पर्धेतील यश अपयशापेक्षा खेळाडूंचा सहभाग ही महत्त्वपूर्ण बाब आहे. कोणत्याही स्पर्धेतील यशाचा मार्ग खडतर असला तरी यशस्वी टीम वर्कद्वारे तो सहज सोपा करता येतो. विद्यार्थ्यांनो, तुम्ही नियमितपणे अभ्यास केलाच पाहिजे. त्याबरोबरच शालेय क्रीडा स्पर्धेत सहभागी होणे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. मान तालुक्याची सुकन्या ललिता बाबर ही खेळातूनच ऑलिम्पिक स्पर्धेत जाऊन ती सध्या उपजिल्हाधिकारी म्हणून कार्यरत आहे. या आणि अशा यशस्वी खेळाडूंकडून प्रेरणा घेऊन प्रत्येकाने खेळात सहभागी झाले पाहिजे, असे आवाहन टाकणे यांनी केले आहे. क्रांतीवीर शाळा आणि या संकुलाच्या मूळ उभारणीचा मी साक्षीदार असून इवलेशा रोपाचे रूपांतर डौलदार वृक्षामध्ये झाल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. स्पर्धेचे उद्घाटन करून टाकणे यांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. पाहुण्यांची ओळख आणि शाळेच्या उपक्रमशीलतेबद्दल संस्था अध्यक्ष कृषीरत्न विश्वंभर बाबर यांनी तपशीलवार माहिती दिली. प्रास्ताविक प्राचार्य विसेंट जॉन यांनी केले. सूत्रसंचालन समन्वयक अभिजित सावंत यांनी केले. तर उपस्थित मान्यवरांचे आभार चंद्रकांत तोरणे यांनी व्यक्त केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.